नमस्कार मित्रांनो आज आपण श्रवण करणार आहोत आदित्य रानुबाईची कहाणी अर्थातच रविवारची कहाणी चला तर मग श्रवण करूयात रविवारची कहाणी ऐका आदित्य रानूबाई तुमची कहाणी आठ पाठ नगर होतं त्या नगरात एक ब्राह्मण होता तो नित्य समिधा फुलं दुर्वा आणायला रानात जात असे तिथं नागकन्या देवकन्या वसावसत होत्या ब्राह्मणानं विचारलं काय ग बायांनो कसला वसा वसता तो मला सांगा तुलारे वसा कशाला हवा उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा त्या म्हणाल्या श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदितवारी मौन्यानं मुकाट्यानं उठावं सचिळ वस्त्रासहित स्नान करावं अग्रोधक पाणी आणावं विड्याच्या पाण्यावर रक्त चंदनाची आदित्य रानुबाई काढावी सहा रेगांचं मंडळ करावं सहा सुतांचा तातू करावा त्याला सहा गाठी द्याव्या पानफुल वाहावं पूजा करावी पानाचा विडा फुलांचा झेला दशांगाचा धूप गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चालावी सहा मास पाळावी माघार रथसप्तमी सप्तमी पूर्ण करावं संपूर्णाला काय करावं गुळाच्या पोळ्या बोटव्यांची खीर लोणकड तूप मेहून जेव सांगाव असेल तर चिरचोळी द्यावी नसेल तर जोडगळ सरी द्यावी ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वंशाचं उद्यापन करावं असावसा ब्राह्मणानं केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावणं धाडलं ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला कापू लागला तेव्हा राजाच्या राणीने सांगितलं भिऊ नका कापू नका तुमच्या मुली आमचे येथे द्या आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या दासी कराल बटकी कराल राणी म्हणाली दासी करीत नाही बटकी करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गेश्वराचा महिना आला ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या एक राजाचे घरी दिली दुसरी प्रधानाचे घरी दिली गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लेकीनं बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाब बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू तु ऐक तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पारधीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याचे मनात राग आला तेथून निघाला प्रधानांच्या घरी गेला तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बापाला, बापाला बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू घरात गेली उतरडीची सहा मोत्ते ते आणली तीन आपण घेतली तीन बापाच्या हातात दिली त्यानं मनोभावे कहाणी सांगितली लेखीन चित्त भावे ती ऐकली नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी गेला बायकोनं विचारलं मुलींचा संसार कसा आहे जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली दुःखानं व्यापली राजा मुलखावर निघून गेला जिनं कहाणी ऐकली होती ती भाक्यानं नांदत आहे इकडे झाली होती तिनं आपल्या लेखाला सांगितलं मावशी घनघोर नांदत आहे तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग अग दासीनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परसदारन घेऊन या परसदारानं घेऊन आल्या न्हावू माखू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं कोहोळा पोखरला खन मोहोरा भरल्या वाटे सापला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला हातीचा कोहळ काढून नेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं दैवे दिलं का कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढं उभं राहिलं मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं पुढं दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग अग दासीनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला निरोप सांगा त्यांनी सांगितला मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी घेऊन न्हावू माखू घातलं पितांबर नेसायला दिला जेवू खाऊ घातलं काठी पोखरून खोना मोहरांनी भरून दिली बाबा ठेवू नको विसरू नको जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला हाती काठी काढून घेतली घरी केला झालेली गोष्ट राणीला सांगितली दैवे दिले ते सर्व कर्माने नेलं पुढं तिसरे आदितवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाचे घरी नेऊन न्हावू माखू घातलं पितांबर नेसायला दिला जेवू खाऊ घातलं नारळ पोखरून होन मोहरांनी भरून दिला ठेवू नको विसरू नको म्हणून सांगितलं घरी जाताना विहरीत उतरला तो गडबडून विहरीत पडला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडाल चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन नावू माखू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं त्याला दह्याची शिदोरी खोना मोहरा घालून बरोबर दिली सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला हातची शिदोरी घेऊन गेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पाचव्या आदितवारी आपण उठली तळ्याच्या पाळी उभी राहिली दासीनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेलं नाऊ घातलं माकू घातलं पाटाचं बसायला दिला प्रधानाची राणी आदितवाराची कहाणी करू लागली काय वसा करतेस तो मला सांग बहीण म्हणाली अग अग, अग चांडाणी पापिनी बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र आलं राजाच्या राणीनं विचारलं याला बहिणीच्या घरी राहिली श्रावणास आला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडं राजाला भाग्य आलं राजानं बोलावू धाडलं मावशी मावशी तुला छत्र आली चामरं आली पाईक आले परवर आले मला रे पापिनीला छत्र कोटली चामरं कोटली पाईक कोटले परवर कोठे बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावू लागला राजा आला तशी घरी जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले वाटेनं जाऊ लागली पहिल्या मजले स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तो कहाणीची आठवण झाली करारे हाकारा विटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला तशी सहा मोते राणीने घेऊन तीन त्याला दिली तीन आपल्या हातात ठेवली मनोभावे कहाणी सांगितली चित्त भावे त्यानं ऐकली त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा वसा सांगितला पुढं दुसऱ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढला मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही माळ्याचा मळा पिकत आहे विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेनं बसला आहे त्याला हाक मारली आमच्या बाईची कहाणी ऐक तो आला राणीनं सहा मोती घेऊन तीन आपण घेतली तीन माळ्याला दिली राणीनं कहाणी मनोभावे सांगितली चित्त भावे, सांगित भावे माळ्यानं ऐकली माळ्याचा माळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्यावर एवढं फळ मग वसा घेतल्यावर काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पुढं तिसऱ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही एक म्हातारी तिचा एक मुलगा वनांत गेला होता एक डोहात बुडाला होता एक सरपानं खाल्ला होता त्यामुळे चिंताक्रांत बसली होती तिला म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐकू ती म्हणाली कहाणी ऐकून मी काय करू मी मुलांसाठी रडत आहे बरं येते मग ती राणीकडे आली राणीनं पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली तिनं चित्त भावे ऐकली तिचा मुलगा वनात गेला होता तो आला डोहात बुडाला होता तो आला सर्पानं खाल्ला होता तो आला ती म्हणाली बाई बाई कहाणी ऐकल्याचं हे फळ तर मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं तिलाही वसा सांगितला पुढं चौथ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारा पिटारे रांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही काना डोळा माणसाचा गोळा हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं पालता होता तो उताना केला सहा मौते होती तीन मौते त्याच्या बिंबीवर ठेवली तीन मौत् आपण घेतली राणीनं मनोभावे कहाणी सांगितली ती त्यानं ऐकली त्याला हातपाय आले देह दिव्य झाला तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पाचव्या मुक्कामाला घरी आली स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लोह गंगाळ पाणी तापवलं फेडरस पाकवानं जेवायला केली सूर्यनारायण भोजनाला बसले त्यांना पहिल्या घासाला केस लागला ते म्हणाले अग अग कोणाच्या पापणीचा केस आहे राजाच्या राणीला बारा वर्ष दरिद्र आलं होत तिनं बसून केस विंचरले काळ चवा डोईचा केस वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला मोळीविक्याला राजाच्या राणीला माळ्याला म्हातारीला कोणा डोळा माणसाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त